ऐका ना सूरज भाऊ, अधिकाऱ्यांची तासभर वाट बघितली आणि त्यांना गेटच्या बाहेरून तासभर थांबू दे ना, कळू दे त्यांना. तुम्ही तुमचा बंद करा गेट. त्यांना एक तास थांबू दे बाहेरून, बघू ना काय होतंय. अहो, त्यांची काय त्यांची कवर वाट बघायची.
मॅडम नाही उद्या.
कोणी आलं बसा खाली.
थांबा मॅडम नाही उद्या, मॅडम नाही उद्या.
ए, खाली बसा, खाली बसा, बसा खाली, बसा खाली.
अरे बसा, बाकीचं नाही करू.
बसा खाली, मागचे बसा खाली.
आणि आज आपण जर म्हणतो नरभक्षक बिबट्याला आम्ही हे घटनेचे सगळे साक्षीदार लोक आहेत.
सूरज भाऊ, ओ सूरज भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक विचारतो, एक मिनिट.
एक मिनिट.
ऐका, ऐका.
एक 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 मिनिट थांब, एक मिनिट थांब.
एक प्रश्न ऐका,
एक मिनिट. सगळ्यांना वेळ आहे, गडबड आहे का?
नाही, गडबड नाही.
आम्हाला नाही काय गडबड. एक एक
काय करा साहेब, पहिले तुम्ही आपले शूटर बोलवा, कारण काय आलंय, हीच लोक वारंवार यांनी इथं आंदोलन केले. तोच बिबट्या, आता ही तिसरी घटना आहे साहेब मुलगा जाण्याची, आणि तोच बिबट्या त्याच परिसरात फिरतो.
आज भेटू शकतो तो.
तुम्ही आता जर शूटर बोलला, आता जर
किती वाजेपर्यंत?
जरा आपण साहेब आले तर त्यांच्याशी बोलताय होत्या. साहेब, आमचं ऐका ना. हे ऐका जरा. आमचा स्पष्ट तुमच्यावर आरोप आहे, आरोप आहे मॅडम, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटवरती आमचा आरोप आहे. जो मनुष्यवध केलेला जो बिबट्या, नरभिक्ष बिबट्या तुम्ही मारलेला नाही. तो तसाच
लोकांची दिशाभूल केली बघ त्यांनी.
ऐका तुम्ही, नरभिक्ष भक्षक बिबट्या बाहेरच आहे. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी आणि तुमचा झेंडा फिरवण्यासाठी तुम्ही दुसरा बिबट्या, एक मिनिट, दुसरा बिबट्या शूट केलाय. तो नरभिक्षक भक्षक बिबट्या तिथंच आहे आणि त्यांनी जे मारले.
500 मीटर शूट केलं का तिथून फक्त 100 मीटर अंतर असेल.
एक मिनिट.
आणि
आमचं म्हणणं आहे की आता या परिसरामध्ये इतकी भीती आहे, पारगावमध्ये किती पिंजरे आहेत तुमचे?
दोन पिंजरे, दोन दोन.
अरे तुम्ही सांगा ना, साहेबांना सांगू द्या, तुम्ही
नाही, अहो साहेब, 2 दिवस माझा भाऊ गेला असता मग काय केलं तुम्ही?
कृपा करून तुम्ही थांबा, कृपा करून थांबा. हे बघा, यांचा कारभार काय चालतोय हे आपल्याला कळू द्या, पोलिसांनाही कळू द्या. आपला उद्रेक काय आहे, हा काय आहे? आज ते लहान बाळ गेले, परत उद्या दुसरं जाऊ शकतंय साहेब. हे किती दिवस आम्ही सहन करणार? मंत्री येऊन किती दिवस झाले? 1000 बिबट्या पिंजरे देतो म्हणले होते. जुन्नर तालुक्यात किती पिंजरे आहेत? ज्या परिसरामध्ये तिसरं बाळ मारलं गेलं, तिसरं बाळ मारलं गेलं, त्या पिंपरखेड, पारगाव, औरंगपूर या परिसरात किती पिंजरे आहेत तुमचे?
या परिसरात आपण 35 पिंजरे लावले होते आणि जवळपास
ऐका ऐका, एकच मिनिट साहेब, ऐका माझं, ऐका एक मिनिट माझं ऐका साहेब, मोजून दाखवा
पिंपरखेड परिसरामध्येच आपण जवळपास
लगेच लगेच विचार.
आधी, ऐका साहेब,
साहेब, हे सरपंच आहेत, हे सरपंच आहेत पारगावचे, त्यांना सांगा.
ऐका साहेब, अहो याला यायला 3 तास लागले, पिंजरे लावायला टाइम आहे घ्यायला.
हो सर, एक मिनिट रुपेश, रुपेश एक मिनिट. सरजी, आपण गणेश नाईक ज्यावेळेस मंत्री महोदय आले होते त्यावेळेस आपण ग्रामपंचायत समोर मी तुम्हाला भेटलो होतो, बरोबर? त्यावेळेस माझी मागणी काय होती की बा तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पिंजरे द्या. हा, कारण शिरूरची हद्द आणि आमची हद्द फक्त 100 मीटरचं अंतर नाही पाटाच्या अलीकडं पलीकडं.
लागून
कारण जो शूटआउट झाला तो पारगावच्या हद्दीत झाला, पिंपरखेडच्या हद्दीत नाही. तालुका आणि हद्दी ह्या आपल्याला कळतात, माणसाला कळतात तालुक्याच्या हद्दी, काय जनावरला कळणार आहेत का?
इकडचं होतं.
काय त्यावेळेस पिंजरे मागितले तर आम्हाला आत्ता सुद्धा 2च पिंजरे आहेत पारगावमध्ये.
दोनच पिंजरे आहेत पारगावात.
नाहीतर आहे ना तुम्ही आहे ना इथले जे फील्डवरचे आहेत का, केदारी असतील काय हे आहेत ना, त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. ते ढोबळे मॅडम त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. काय 2च पिंजरे आहेत. आणि त्यावेळेस आम्ही एक मिनिट रे, ऐका ना, एक मिनिट ऐका रे. त्यावेळेस मी पाठपुरावा करून कांबळे साहेबांशी पण चर्चा केली, पिंजरे द्या. तुमच्याशी चर्चा केली, पिंजरे द्या. ढोबळे मॅडमला नेहमीच म्हणतो पिंजरे द्या. ढोबळे मॅडमचा फोनवर उत्तर काय होतं माहितीये का? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? काय जर हे जर लोकांना सांगितलं, कारण आम्ही ज्यावेळेस फोन करतो ना लोकप्रतिनिधी म्हणून, त्यावेळेस स्पीकर फोनवर फोन असतात, लोक या गोष्टी ऐकतात. तर लोकांचा उद्रेक वाढायला किती वेळ लागणार आहे? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? मग तुम्ही अधिकारी जे आहेत वरचे, जे ईसीत बसणार आहे, त्यांना इथली जाणीव आहे का? एक मिनिट शरदराव,
ऐका ना,
तेच बोलतोय, एक दिवस संध्याकाळी येऊन बसा,
एक मिनिट, त्यांना जाणीव आहे का फील्डवर?
हो साहेब,
कळेल तुम्हाला तुम्ही किती वेळ तिथं
आणि
ऐका ना,
बसू शकता, बसू शकत नाही.
सरजी एक मिनिट, आम्ही फील्डवर, एक मिनिट सरपंच, आम्ही फील्डवरच्या जे तुमचे कर्मचारी आहेत की नाही त्यांना विचारा, आम्ही नेहमीच मदत करत आलेलो आहे.
एक पांडा, एक मिनिट थांब.
कुठे पिंजरे लावायचे, कुठून पिंजरे उचलू लागायचे, त्याच्यात काय भक्ष्य ठेवायचं, हे सगळं आम्ही आतापर्यंत करत आलो. गेली 7-8 वर्ष आम्ही हेच करतोय.
हो झालं का? ओ साहेब, ऐक ऐक, आता आहे ना 11 वाजता घटना घडलेली, तुम्ही लगेच त्याला मारण्याचा प्रयत्न करा लगेच.
हे
तिथंच येतो, तिथंच येतो, तिथंच आहे. तुम्ही शूटआउटच्या ऑर्डर द्या लगेच. काय आहे का ऑर्डर तुमच्याकडं?
बाकी काहीच नका.
नाही नाही, शूटआउटची ऑर्डर दाखवा, ते शूटर बोलवा, नाही तर ऑर्डर काय का घेऊन येणार आता?
पहिली ऑर्डर घ्या.
साहेबांचे बी मुलाखत
काय नाही, काय नाही, काय ऐकायचं?
काय ऐकायचं म्हणजे आता?
अहो, त्या बिचारा काय माणूस निवडून गेलाय, ते लावली किती हे करते.
ऐका ना साहेब, साहेब, साहेब माझं ऐकून घ्या.
माझी एक विनंती साहेब, ऐका, एकच विनंती. आज बिबट्याने आमचं पोरगं खाल्ले, बरोबर? जो स्पॉट आहे तुम्ही सगळे थांबा, तुमची रेस्क्यू टीम इथं बोलवा, त्यांचा खर्च आम्ही शेतकरी करतो सगळे. आजच्या सगळ्या बिबट्याचा शूट झाला पाहिजे.
नाही नाही, तोंडी नको, ऑर्डर द्या. तोंडी काय? हो साहेब, तोंडी नाही, तोंडी नाही, कागद पुढे.
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
काय होतंय? ऐका ऐका, सगळे ऐका, काय होतंय?
थांबा एक मिनिट.
वेगळे वेगळे असतात.
नाही नाही, बसूनच
एका एका
बसूनच बोलू दे त्यांना.
एकच मिनिट साहेब, जो हा जनउद्रेक आहे साहेब, आता या घटना रोज दिवसा ढवळ्या घडायला लागल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब की तुम्ही आता येताना इथं शूटची ऑर्डर आणली का त्या बिबट्याला? इथं तुमचे शूटर आहेत का साहेब?
आम्हाला शूटर पाहिजे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे शूटची ऑर्डर द्या सर.
हा,
शूटच्या बद्दल आहे बघा साहेब, आम्हाला काय म्हणत आहे का तुम्ही आज फार मोठ्या लेवलचे अधिकारी आहे, पण सरकार तुम्हाला तरी
एक मिनिट थांबा.
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर? सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर? तुम्ही जर रोज रिपोर्टिंग करताय, हे सरकार तुम्हाला तरी गांभीर्याने घेते का सर? आज मला सांगा, पिंपरखेडची घटना होऊन सर महिना झाला, महिना. आपण तिथं त्यावेळेस काय म्हणलो होतं सगळ्यांना की आम्ही शूटची ऑर्डर देऊन शिफ्ट करू. आज एकही बिबट्या शिफ्ट होत नाही सर. म्हणजे सरकार तुम्हाला तरी फॉरेस्टला तरी किती गांभीर्याने घेते सर? आणि तुम्ही रोज या लोकांना रोज तुम्हाला रोषाला बळी पडायला लागणार सर. आमचा रोष काय तुमच्या पोलीस डिपार्टमेंट आणि तुमच्या अधिकारी विरुद्ध नाही. कोण इथे सरकारचा माणूस येते सर सांगा तुम्ही. आता एक काम करा सर, शूटचे आम्हाला सर ऑर्डर द्या, आम्ही शूटर तुमचा पाहिजे तुम्हाला, आम्ही सगळे मध्ये थांबू.
आज तो ते बिबट्या शूट झाल्याशिवाय आम्ही इथं डेड बॉडी आणून देणार नाही. शूट झाल्याशिवाय आज तो बिबट्या जोपर्यंत शूट होत नाही तोपर्यंत आम्ही इथून ती डेड बॉडी सुद्धा आत नाही जाऊ.
तेच म्हणतो ना, साहेब, तुम्ही एक काम करा, सगळ्यांना सांगा इथं शूटर तुमच्या जर येणार असेल तर लगेच सांगा सगळ्यांना, सांगा लगेच उभे राहू,
हा, नाही नाही, आज तो बिबट्या शूटआउटच झाला पाहिजे तो. हा,
नाही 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 नाही, तुम्ही ना आता आम्हाला शांत करण्यापेक्षा तो
उभे राहू, उभे राहू,
आम्हाला शांत करण्यापेक्षा तो बिबट्या तुम्ही शूट आउट करा आजच्या आज.
उभे राहू. थांबा साहेब बोलते, थांबा.
दोन मिनिटं.
ए साहेब बोलते, आता कोणी मध्ये
ऐका ना सूरज भाऊ, अधिकाऱ्यांची तासभर वाट बघितली आणि त्यांना गेटच्या बाहेरून तासभर थांबू द्या ना, पळू द्या त्यांना.
ए,
बंद करा, बंद करा, करतो मी तुमचा, बंद करा गेट. त्यांना तासभर बंद करा. त्यांना एक तास थांबू द्या ना बाहेरून, बघू ना काय होतंय.
रेकॉर्डिंग चालू.
अहो, त्यांची काय, त्यांची कवर वाट बघायची.
मॅडमला उद्या
साहेब, हा
थांबा, मॅडम नाही उद्या, मॅडम नाही उद्या, मॅडम बसा.
ए, खाली बसा, खाली बसा, बसा खाली, बसा खाली,
बिबट्या
अरे बसा, बाकीचं नाही करू,
बसा खाली, मागचे बसा खाली.
शांत घ्या, शांत.
आज बिबट्या जो आहे त्यांनी तीन तीन घटना केल्या, आता पण घटना घडली, जो फेकून गेला भर दिवसा डावळ्या. आणि आज आपण जर म्हणतोय नरभक्षी बिबट्याला आम्ही शूटची ऑर्डर, हे घटनेचे सगळे साक्षीदार लोक आहेत.
सुरज भाऊ, ओ सुरज भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक विचारतो, एक मिनिट.
एक मिनिट दादा.
ऐका, ऐका.
एक एक जण बोला.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
सगळ्यांना वेळ आहे, गडबड आहे का?
नाही, गडबड नाही.
आम्हाला नाही काय गडबड.
एक एक बोला त्यांचा.
एक एक जण बोला.
काय करा सर, पहिले तुम्ही आपले शूटर बोलवा, कारण काय आलंय, हीच लोक वारंवार यांनी इथं आंदोलन केले. तोच बिबट्या, आता ही तिसरी घटना आहे साहेब मुलगा जाण्याची, आणि तोच बिबट्या त्याच परिसरात फिरतो.
आज भेटू शकतो तो.
तुम्ही आता जर शूटर बोलला, आता जर
ऐका ऐका.
किती वाजेपर्यंत?
जरा आपण साहेब आले तर त्यांच्याशी बोलताय उद्या. थांबा जरा. साहेब, आमचं म्हणणं ऐका ना. हे ऐका जरा. आमचा स्पष्ट तुमच्यावर आरोप आहे, आरोप आहे मॅडम, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटवरती आमचा आरोप आहे. जो मनुष्यवध केलेला जो बिबट्या, नरभिक्ष बिबट्या तुम्ही मारलेला नाही, तो तसाच
लोकांची दिशाभूल केली बघ त्यांनी.
ऐका तुम्ही, नरभिक्ष भक्षक बिबट्या बाहेरच आहे. तुम्ही फक्त लोकांच्या समाधानासाठी आणि तुमचा झेंडा फिरवण्यासाठी दुसरा बिबट्या, एक मिनिट, दुसरा बिबट्या शूट केलाय, तो नरभिक्षक भक्षक बिबट्या तिथंच आहे आणि त्यांनी जे मारले
तुमची जाहिरात करण्यासाठी, बाकी
500 मीटर शूट केलं का तिथून फक्त 100 मीटर अंतर असेल.
ऐका, एक एक जण बोला.
तुम्ही आता आम्हाला एक आमचं म्हणणं आहे की आता या परिसरामध्ये इतकी भीती आहे, पारगावमध्ये किती पिंजरे आहेत तुमचे?
एक मिनिट. दोन पिंजरे, दोन.
अरे तुम्ही सामान सांगू द्या, तुम्ही
अहो साहेब, दोन दिवस माझा भाऊ गेला, तुम्ही काय केलं?
कृपा करून तुम्ही थांबा, कृपा करून थांबा. हे बघा, यांचा कारभार काय चालतोय हे आपल्याला कळू द्या, पोलिसांनाही कळू द्या. आपला उद्रेक काय आहे, हा काय आहे? आज ते लहान बाळ गेले, परत उद्या दुसरं जाऊ शकते साहेब. हे किती दिवस आम्ही सहन करणार? मंत्री येऊन किती दिवस झाले? 1000 बिबट्या पिंजरे देतो म्हणले होते. जुन्नर तालुक्यात किती पिंजरे आहेत? ज्या परिसरामध्ये तिसरं बाळ मारलं गेलं, तिसरं बाळ मारलं गेलं, त्या पिंपरखेड, पारगाव, औरंगपूर या परिसरात किती पिंजरे आहेत तुमचे?
या परिसरात आपण 35 पिंजरे लावले होते आणि
एक मिनिट माझं ऐका साहेब, मोजून दाखवा.
लगेच लगेच विचार.
आज ऐका साहेब,
सरपंच आहेत, हे सरपंच आहेत पारगावचे.
ऐका साहेब, अहो, याला यायला 3 तास लागले, पिंजरे लावायला टाइम आहे घ्यायला.
त्यांना सांगा.
काय रुपेश, एक मिनिट. सरजी, आपण गणेश नाईक ज्यावेळेस मंत्री महोदय आले होते त्यावेळेस आपण ग्रामपंचायत समोर मी तुम्हाला भेटलो होतो, बरोबर? त्यावेळेस माझी मागणी काय होती की बा तुम्ही आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पिंजरे द्या.
हा? कारण शिरूरची हद्द आणि आमची हद्द फक्त 100 मीटरचं अंतर नाही पाटाच्या अलीकडं पलीकडं. कारण जो शूटआउट झाला तो पारगावच्या हद्दीत झाला, पिंपरखेडच्या हद्दीत नाही. तालुका आणि हद्दी त्या आपल्याला कळतात, माणसाला कळतात तालुक्याच्या हद्दी. काय जनावरला कळणार आहेत का? काय त्यावेळेस पिंजरे मागितले तर आम्हाला आत्ता सुद्धा दोनच पिंजरे आहेत पारगाव.
दोनच पिंजरे आहेत पारगाव.
नाहीतर आहे ना तुम्ही आहे ना इथं इथले जे फील्डवरचे आहेत का, केदारी असतील काय हे आहेत ना, त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. ते ढोबळे मॅडम त्यांना विचारा किती पिंजरे आहेत. काय दोनच पिंजरे आहेत. आणि त्यावेळेस आम्ही
सांगण्यापेक्षा वाघांची संख्या
एक मिनिट ऐका रे. त्यावेळेस मी पाठपुरावा करून कांबळे साहेबांशी पण चर्चा केली, पिंजरे द्या. तुमच्याशी चर्चा केली, पिंजरे द्या. ढोबळे मॅडमला नेहमीच म्हणतो पिंजरे द्या. ढोबळे मॅडमचा फोनवर उत्तर काय होतं माहितीये का? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? काय जर हे जर लोकांना सांगितलं, कारण आम्ही ज्यावेळेस फोन करतो ना लोकप्रतिनिधी म्हणून, त्यावेळेस स्पीकर फोनवर फोन असतात, लोक या गोष्टी ऐकतात. तर लोकांचा उद्रेक वाढायला किती वेळ लागणार आहे? पिंजरेच नाही तर देऊ कुठून? मग तुम्ही अधिकारी जे आहेत वरचे, जे ईसीत बसणारे, त्यांना इथली जाणीव आहे का?
एक दिवस संध्याकाळी तुम्हाला तुम्ही किती वेळ बसू शकता?
जाणीव आहे का फील्डवर? सरजी, एक मिनिट, आम्ही फील्डवर, एक मिनिट सरपंच, आम्ही फील्डवरच्या जे तुमचे कर्मचारी आहेत की नाही त्यांना विचारा. आम्ही नेहमीच मदत करत आलेलो आहे. कुठे पिंजरे लावायचे, कुठून पिंजरे उचलू लागायचे, त्याच्यात काय भक्ष्य ठेवायचं, हे सगळं आम्ही आतापर्यंत करत आलो. गेली 7-8 वर्ष आम्ही हेच करतोय.
हो झालं का? ओ साहेब, ऐक ऐक, आता आहे ना 11 वाजता घटना घडलेली, तुम्ही लगेच त्याला मारण्याचा प्रयत्न करा लगेच.
हे?
तिथंच येतो, तिथंच येतो, तिथंच आहे. तुम्ही शूटआउटची ऑर्डर द्या लगेच. काय आहे का ऑर्डर तुमच्याकडे?
आणि लगेच हे करा.
नाही नाही, शूटआउटची ऑर्डर दाखवा, शूटर बोलवा, नाही तर ऑर्डर काय कागद घेऊन येणार आता?
काय नाही, काय नाही, काय ऐकायचं?
साहेब ऐका, एकच विनंती, आज बिबट्याने आमचं पोरगं खाल्ले, बरोबर? जो स्पॉट आहे तुम्ही सगळे थांबा, तुमची रेस्क्यू टीम इथं बोलवा, त्यांचा खर्च आम्ही शेतकरी करतो सगळे. आजच्या सगळ्या बिबट्या
नाही नाही, तोंडी नको, ऑर्डर द्या. तोंडी काय? ओ साहेब, तोंडी नाही, तोंडी नाही, कागद पुढे.
काय होतंय? ऐका, काय होतंय?
एकच मिनिट साहेब, जो हा जनउद्रेक आहे साहेब, आता या घटना रोज दिवसा ढवळ्या घडायला लागल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट साहेब की तुम्ही आता येताना इथं शूटची ऑर्डर आणली का त्या बिबट्याला? इथं तुमचे शूटर आहेत का साहेब?
आहे आपल्याला
आम्हाला शूटर पाहिजे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे शूटची ऑर्डर द्या. शूटच्या बद्दल आहे बघा साहेब, आम्हाला काय म्हणत आहे का, तुम्ही आज फार मोठ्या लेवलचे अधिकारी, सरकार तुम्हाला तरी
एक ऐका रे.
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर?
लय दाबू तुम्हाला पुढून.
सरकार तुम्हाला तरी किती गांभीर्याने घेते सर? तुम्ही जर रोज रिपोर्टिंग करताय, हे सरकार तुम्हाला तरी गांभीर्याने घेते का सर? आज मला सांगा, पिंपरखेडची घटना होऊन सर महिना झाला, महिना. आपण तिथं त्यावेळेस काय म्हणलो होतं सगळ्यांना की आम्ही शूटची ऑर्डर देऊन शिफ्ट करू. आज एकही बिबट्या शिफ्ट होत नाही सर. म्हणजे सरकार तुम्हाला तरी फॉरेस्टला तरी किती गांभीर्याने घेते सर? तुम्ही रोज या लोकांना रोज तुम्हाला रोषाला बळी पडायला लागणार सर. आमचा रोष काय तुमच्या पोलीस डिपार्टमेंट आणि तुमच्या अधिकारी विरुद्ध नाही. कोण इथे सरकारचा माणूस येते सर सांगा तुम्ही. आता एक काम करा सर, शूटची आम्हाला सर ऑर्डर द्या, शूटर तुमचा पाहिजे तुम्हाला.
आज तो बिबट्या शूट झाल्याशिवाय आम्ही इथं डेड बॉडी आणून देणार नाही.
आम्ही सगळे मध्ये थांबू.
शूट झाल्याशिवाय आज तो बिबट्या जोपर्यंत शूट होत नाही तोपर्यंत आम्ही इथून ती डेड बॉडी सुद्धा आत नाही जाऊ.
अहो, ऐका ना तुम्ही एक काम करा, सगळ्यांना सगळ्यांना सांगा इथं शूटर जर येणार असेल तर लगेच सांगा सगळ्यांना, सांगा लगेच उभे राहून,
हा, नाही नाही, आज तो बिबट्या शूटआउटच झाला पाहिजे तो. हा,
नाही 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 नाही, तुम्ही ना आता आम्हाला शांत करण्यापेक्षा तो
उभे राहून, उभे राहून,
आम्हाला शांत करण्यापेक्षा तो बिबट्या तुम्ही शूट आउट करा
बिबट्या.
उभे राहून.
आजच्या आज.
थांबा थांबा.
काय बोलतो? 2 मिनिटं.
ए साहेब बोलते आता कोणी मध्ये.